मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, जर तुम्ही divyang लाभार्थी असाल तर तुमच्याकरिता आनंदाची माहिती आहे, कारण सरकारने बावीस मागण्यापैकी एकोणीस मागण्या पूर्ण केल्या आहेत. याबद्दलची सविस्तर माहिती अशी आहे की दिव्यांगच्या बावीस मागण्या मान्य करण्यासाठी बच्चू कडू यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. त्याकरिता सरकारतर्फे सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीत दिव्यांगच्या बावीस मागण्या घेऊन बच्चू कडू पण उपस्थित होते. त्या झालेल्या बैठकीत बावीस मागण्यापैकी सरकारने दिव्यांगच्या एकोणीस मागण्या पूर्ण केल्या आहेत. त्या केलेल्या एकोणीस मागण्या कोणत्या, चला पाहूया. नंबर एक, दोन हजार सोळाच्या कलम अठ्ठ्याऐंशी वीसनुसार बजेटच्या पाच टक्के दिव्यांगावर खर्च करणे अपेक्षित आहे, त्याकरिता तपासून अहवाल सादर करणार. नंबर दोन, स्थानिक स्वराज्य संस्थेतील दिव्यांगाचा पाच टक्के निधी खर्च करत नाही करिता हा निधी लेखा परीक्षकांमध्ये घेतला जाणार. नंबर तीन, divyang बचत गट व सरकारी संस्थेसाठी विशेष योजना आखली जाणार. नंबर चार, divyang साहित्य वाटप करताना रोजगारयुक्त. नंबर पाच, रोगमुक्त साहित्य वाटप करण्यात येणार. नंबर सहा, divyang रोजगार उद्योग व स्टॉल करता स्वतंत्र धोरण आखणार. नंबर सात, आशा वर्कर, अंगणवाडी मदतनीस, कोतवाल, पोलीस पाटील यांच्या भरतीत दिव्यांगांना अधिक दस गुण दिले जाणार. नंबर आठ, divyang विद्यापीठाऐवजी प्रत्येक विद्यापीठात दिव्यांगाच्या शिक्षणासाठी संशोधन केंद्र उभारल्या जाणार. नंबर नऊ, मूक बधिरांना दहावीनंतर उच्च शिक्षणाची व्यवस्था करण्यात येणार. तसेच वाहन परवाना देण्यासंबंधी निर्देश देण्यात आले. नंबर दहा, अंध दिव्यांगासाठी सॉफ्टवेअर व अडथळामुक्त शिक्षणाची व्यवस्था करण्याचा निर्णय घेण्यात आला. नंबर अकरा, राज्यात दिव्यांगाच्या सर्वेची सुरुवात करण्यात आली आहे. नंबर बारा, एका छताखाली तालुका व जिल्हा स्तरावर divyang प्रमाणपत्र वाटप मोहीम सुरू करण्यात येणार. नंबर तेरा, फळबागेसाठी पेरणी ते कापणीपर्यंत शेतकऱ्यांना स्वतंत्र योजना कशी अंमलबजावणी करता येऊ शकेल याकरिता पंजाबराव कृषी विद्यापीठाला निर्देश देण्यात आले. नंबर चौदा, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना शेतमजुरांना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला.
लवकरच ही योजना लागू करण्यात येईल. नंबर पंधरा, शिवकालीन मावळांच्या परिवारातील वंशजाकरिता योजना आखण्यात येईल. नंबर सोळा, divyang मानधन वाढीसाठी सहा महिन्याची मुदत मागण्यात आली. जर मानधन वाढ नाही झाली तर महाराष्ट्रभर आंदोलन करणार. नंबर सतरा, बोगस दिव्यांगावर आठ दिवसात कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले. नंबर अठरा, संजय गांधी मानधनाकरिता उत्पन्न मर्यादा पन्नास हजारांची दोन लाख करण्याचे मान्यता देण्यात आली. नंबर एकोणीस, आंतरजातीय विवाहाप्रमाणे divyang व अदिव्यांग विवाहाकरिता अडीच लाख रुपये निधी देण्यात येईल. तर ही होती मित्रांनो divyang मित्रांसाठी आनंदाची बातमी. बातमी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.